विमान होतं इंटरनॅशनल ट्रॅव्हलसाठी आणि ते विमान कोसळले. अत्यंत मजबूत असं ते विमान, पण त्याच विमानाचं अपघात झालेला आहे. अमित शहांनी या विमान अपघाताची माहिती घेतल्याचं देखील कळतंय आणि केंद्र सरकारनं मदतीचं आश्वासन देखील दिलेलं आहे. एअर इंडियाचं AI 171 हे विमान अपघातग्रस्त झालेलं आहे आणि या अपघातामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवली जाते. 300 प्रवाशांची या विमानाची क्षमता असते आणि एकूण 133 प्रवासी या विमानातून प्रवास करत होते. तीन दृश्य आपण पाहतोय. एअर इंडियाच्या विमानाचा अपघात झालेला आहे. विमान अक्षरशः छिन्न विछिन्न झालेलं आहे. अपघातामुळे इमारती देखील कोसळल्या आहेत, रहिवासी इमारती कोसळल्या आहेत. त्यामुळे जे या विमानातून प्रवास करत नव्हते त्यांना देखील या विमान अपघातामुळे मोठं नुकसान झालेलं आहे, कारण का रहिवासी भागामध्ये हे विमान कोसळले. तर जखमींवरती सध्या नजीकच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तांत्रिक बिघाडामुळे हे विमान अपघातग्रस्त झालं असावं अशी शक्यता वर्तवली जाते. हे विमान टेक ऑफ करत होतं आणि टेक ऑफ केल्यानंतर काही मिनिटांमध्ये हे विमान कोसळलेलं आहे. विमानामध्ये सध्याच्या घडीची नवी अपडेट, 242 प्रवासी असल्याची शक्यता वर्तवली जाते. ड्रीमलायनर 787 हे विमान कोसळलेलं आहे. AI 171 हे एअर इंडियाचं विमान अपघातग्रस्त झालंय आणि अपघातग्रस्त विमानात माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी असण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी, गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी या विमानामध्ये होते अशी शक्यता वर्तवली जाते. जे विमान अपघातग्रस्त झालंय त्या विमानातून विजय रुपाणी देखील प्रवास करत होते अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. या घडीची अत्यंत मोठी बातमी, अपघातग्रस्त विमानात माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी देखील प्रवास करत होते अशी या घडीला शक्यता वर्तवली जाते. खूप मोठा विमान अपघात झालेला आहे अहमदाबादमध्ये मेघानी परिसरात. 200हून अधिक प्रवासी या विमानातून प्रवास करत होते असं कळतंय आणि त्या प्रवाशांमध्ये माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी असण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. एअर इंडियाचं ड्रीमलायनर विमान कोसळलंय. विमानाची 300 प्रवाशांची क्षमता आहे. या अपघातग्रस्त विमानात माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील प्रवास करत होते अशी शक्यता वर्तवली जाते. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील या विमानातून प्रवास करत होते अशी शक्यता या घडीला वर्तवली जाते. 2016 ते 2021 या कार्यकाळामध्ये विजय रुपाणी यांनी गुजरातच्या मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळलेली आहे आणि ते या विमानामधून प्रवास करत होते अशी शक्यता सध्या वर्तवली जाते.
हे विमान अपघात किती मोठा होता हे दाखवणारी दृश्य समोर आली आहेत. विमानाच्या पार्ट्स, अक्षरशः विमानाचे पार्ट्स हे छिन्न विच्छिन्न झालेले आहेत आणि किती मोठं नुकसान झालंय त्याची दृश्य समोर येत आहेत. धुराचे लोट उसळलेले आहेत, आजूबाजूच्या इमारतींचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे आणि या अपघातग्रस्त विमानामध्ये माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी देखील प्रवास करत होते अशी शक्यता वर्तवली जाते. दुर्घटना परिसरातली अनेक वाहनं देखील जळलेली आहेत. उड्डाण करताना विमानाचा हा दुर्दैवी अपघात झालेला आहे. मेघानी परिसरामध्ये हे विमान कोसळले. अहमदाबाद अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलेला आहे आणि या विमानामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील प्रवास करत होते अशी माहिती मिळतेय. 2016 ते 2021 या टर्ममध्ये विजय रुपाणी यांनी गुजरातच्या मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळली आहे आणि ते देखील या विमानातून प्रवास करत होते अशी शक्यता वर्तवली जाते. गृहमंत्री अमित शहांनी या दुर्घटनेसंदर्भात माहिती घेतलेली आहे आणि आता तिथल्या स्थानिकांची देखील या अपघात स्थळावर मोठी गर्दी झाल्याचं आपल्याला दिसतंय. या गर्दीला पांगवण्याचे प्रयत्न सध्या केले जात आहेत. अपघातग्रस्त विमानामध्ये माजी